आज आम्ही भटक्या विमुक्त जाती जमातीच्या वतीने मी अध्यक्ष या नात्याने आमचे नेते आदरणीय देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री आमचे दैवत सुशीलकुमारजी शिंदे साहेब तसेच आमचे नेते आदरणीय खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या विरोधात ज्या शरद्याने आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं त्याच्या ऑफिससमोर येऊन आज आम्ही त्याचा निषेध करत आहोत. त्या वाचाळीवर शरद्याला एक सांगू इच्छितो, आम्ही ब फक्त बोलत नाही तर करून दाखवतो. तुझी गाडी येणार होती, आली आणि रिकामी गेली. आम्ही आल्यावरती तुझी गाडी जर असती तर गाडी फोडल्याशिवाय आज आम्ही भटकेमुक्त लोक इथून गेलो नसतो, एवढं त्या शरदेला सांगू इच्छितो. आणि ज्या संतोष पाटलाने शिंदे साहेबाचं घर फोडतो म्हणलं, फक्त त्यांनी सात रस्त्याला फिरून दाखवा, त्याला चॅलेंज करतो. आणि यापुढं त्यांनी अजून श शिंदे साहेबाचा ताईचा जर माफी नाही मागितला तर शरद्या कोळ्याचा सोलापूर शहरामध्ये फिरायचा मुश्किल करून टाकल्याशिवाय मी सोडणार नाही, एवढं त्यांनी लक्षात.
आमदारकीबद्दलचं ते वरच्या पातळीवर जे काही ठरवतील उद्धव ठाकरे साहेब आणि महाविकास आघाडीचे जे ए बी फॉर्म काँग्रेस पक्षाला दिलेलंच होतं आणि काँग्रेस पक्षाचं उमेदवारी त्या ठिकाणी फिक्स झालेलंच होतं. ते झालेलं असताना आणि मागील इतिहास जर बघितला तर त्या ठिकाणी काँग्रेस पक्षाचाच आमदार सतत तीस चाळीस वर्षामध्ये झालेले आहेत. आणि हे बघितलं तर काँग्रेस पक्षाचं ते बालेकिल्ला आणि काँग्रेस पक्षाचा मतदारसंघ असल्यामुळं एवढं ताईंचं आणि शिंदे साहेबांचा आग्रह होता आणि त्या ठिकाणी काढा.
आपल्या देशाचे ने नेता मान्य सुशीलकुमारजी शिंदे, माजी गृहमंत्री, त्याचप्रमाणे आपल्या नूतन खासदार प्रणितीताई शिंदे यांच्याबद्दल शरद कोळी आणि संतोष पाटील यांनी जे वक्तव्य केलेलं आहे ते वक्तव्य जर त्यांनी अशा खालच्या थराला जाऊन करत असेल त्याला उत्तर दिल्याशिवाय आम्ही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आणि विजय विजयंतीच्या अध्यक्ष या ग्रुपच्या वतीनं अशा खालच्या थराला जाऊन वक्तव्य केल्याबद्दल या ठिकाणी आम्ही निषेध करतो.
एका महिलेबद्दल.